Ahmedabad हून लंडनच्या दिशेने निघालेल्या AirIndia च्या विमानाने उड्डाण केल्यानंतर काही वेळातच ते एका इमारतीवर आदळले. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते आणि त्यापैकी फक्त एकच प्रवासी वाचल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या प्रवाशाने विमानातून उडी मारून आपला जीव वाचवला आणि आश्चर्यकारकरित्या स्वतःच्या पायावर चालत निघाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. या एकमेव वाचलेल्या प्रवाशाचे नाव ramesh vishvkumar आहे आणि त्याचा विमानातील सीट क्रमांक हा इलेव्हन ए हा होता, हे त्याच्या बोर्डिंग पासवरून स्पष्ट झालेलं आहे. विमान अपघाताची बातमी सर्वत्र पसरत असतानाच ramesh vishwakumar यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये रमेश यांच्या चेहऱ्यावर जखमा दिसत आहेत आणि त्यांचा चेहरा सुजलेला आहे. अशा भयानक अपघातातून वाचलेल्या व्यक्तीला जखमा होणं स्वाभाविक आहे. विशेष बाब म्हणजे रमेश स्वतःच्या पायावर चालत सुरक्षित ठिकाणी जाताना दिसत आहेत. यावेळी त्यांच्या भोवती काही लोकांचा जमाव दिसतोय आणि त्यापैकी एक जण त्यांना तुम्ही कोण आहात असा प्रश्न विचारताना दिसतोय. त्यावर रमेश विमानातून उडी मारल्याचं काहीतरी सांगताना या व्हिडिओमधून ऐकू येत आहे. या भीषण विमान अपघातातून वाचलेला एकमेव प्रवासी म्हणून सध्या सोशल मीडियावर ramesh vishwakumar यांची जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या त्यांचा हा एकच व्हिडिओ माध्यमांमध्ये उपलब्ध आहे. मात्र उपचारानंतर पोलीस त्यांचा जबाब नोंदवतील तेव्हाच या अपघाताबाबत आणि ramesh vishwakumar यांच्याबाबत अधिक सविस्तर माहिती मिळू शकेल. एकमेव वाचलेला प्रवासी म्हणून विमानाने उड्डाण केल्यापासून ते कोसळेपर्यंत विमानात नेमकं काय घडलं याचे रहस्यही उलगडण्यास मदत होऊ शकेल.